नर्मदे हार. हे बघा, हे नाशिक आहे ना,
नर्मदे. हा
होय होय
नाशिक जिल्ह्यातले घोटी,
हा
होय.
घोटी गावचे आहेत, शेनवड बुद्रुक.
शेनवड बुद्रुक.
हे बघा आजी, तुमचं नाव काय?
आनाबाई.
अनाबाई ममताबाई कोकाटे.
आनाबाई. तुमचं? ममताबाई कोकाटे.
कोकाटे कोकाटे आना.
हां, कोटा कोकाटे.
पाठवायचं का? नंबर आहे.
हा.
होय.
तर आहे ना, हे तुमचं वय किती?
माझं ऐंशीला सत्तरला दोन कमी.
हां, म्हणजे अडुसष्ट आणि सत्तर, म्हणजे सत्तर पासष्ट वयाचे ते निघले तीन तारखेला. चला,
होय.
नाही.
तीन तारखेला निघले, तीन तारखेला.
ये माझ्या पोराला पाठवाल का?
हा पाठवतो. तीन तारखेला निघले, तीन तारखेला निघले. बघा, तीन तारखेला निघल्याच्या नंतर आहे ना, आता आम्ही निघलो एक तारखेला आणि हे आमच्या पुढे आहेत, हे आमच्या पुढे आहेत बघा.
हे आम्ही आता चालूच आहे बाबा.
हा
नाही, आम्हाला लोकांनी विचारलं का म्हाताऱ्या काय, मग आम्ही म्हणतो आम्ही नाशिक जिल्हा.
हा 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 हा
मग आम्ही म्हणतो तुम्ही किती तारखेला निघाल्या?
हा हा
मग हसणार ते आम्ही तीन म्हणलो का मग ते हसणार बंद होऊन पुढे चालत.
हा होय, म्हणजे तुम्ही तीन तारखेला एवढ्या स्पीडने, आम्ही आम्ही एक तारखेला निघून आम्ही इथेच आहे, इधर आहे.
आम्ही हळूहळू का व्हायना, आम्ही सात वाजेला आखाड्यावर जातोय.
हा हा, सात वाजता.
होय, सहाला बाहेर पडतोय.
हा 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 हा,
गाव कोणतं?
नाशिक जिल्हा
नाशिकचे
नाशिक जिल्हा म्हणजे गाव कोणतं?
इगतपुरी घोटी.
घोटी शेजारी
घोटी शेजारी सांगा.
हा, हे बघा, हा
बुद्रुक शेनवड.
हा, शेनवडची आहे ना
शेनवड, हे बघा हे.
होय आहे ना.
तुमची ते पाण्याची टाकी आहे का शेनवडची?
हा बघा, हे त्र्यंबकेश्वरचे बघा महाराज भेटले.
त्याचं काम केलेलं आहे मी. मी त्र्यंबकेश्वरचा आहे. हो.
हा हा,
तर आम्हाला लय लोक हसत रे बाबा असा अवतार पाहून.
अ- अवताराचा काय संबंध?
म्हातारे
नाही नाही, काय त्याच्यात काय अवतार आहे तेव्हा, त्याच्यात काय अवतार आहे?
अवताराचं काय?
चालता येत नाही.
नाही नाही, चालायचं चालतंय.
म्हातारे कुठले? मग आम्ही सांगतो इडले.
हा हा
मग त्यांना आम्ही विचारतो किती तारखेला निघाली, मग ते म्हणले का अमुक.
हा हा
मग आम्ही तीन बोललो का म्हणजे पुढे ढळायचे.
हम्म मैयावर विश्वास ठेवायचा.
मयावर विश्वास ठेवायचा, नर्मदे हर म्हणायचं आणि चालायचं, सगळं काय होतंय.
हा, हे बघा, हे नर्मदे हार.
हा.
इथं तुम्हाला पुढे दिसतोय हा परिक्रमा मार्ग आहे. आपण इथून मधून पण जाऊ शकतो.
हा नंबर घेऊन माझा टाकून पोरा.
हा, पाठवतो पोराला, पाठवतो.
आता आपण बसलो
पोरगा युट्यूब पाहिल, सगळं कळल पोराला.
हा, हे बघा, हा मार्ग आहे, इथे लिहिलेला आहे. आप आने के बाद बोधगांव, बोधगांव से एक पूरा है ना परिक्रमा का जो रोड है ना, इसके ऊपर है ना एक एरो एरो बेस, सब जगह पे एरो है.
आता आपण कुठं तरी बसलो का बरं का नंबर देते, बसलो का?
हा हा, इथे पुढे बसलो ना मग पाठवतो मी.
होय बरं, दोन नंबर माझे पाठवा.
हं? नर्मदे यार. हे बघा, असा रोड आहे.
माझ्याकडे फोन आहे पण तो छोटा आहे.
हा, चालते चालते. हे बघा, मी पुण्यातलं आहे.
रामकृष्ण. आपण कुठले हो? होय, आपण एकच.
हा
आळंदीची वारी चुकली ना बाबा माझी.
हा हा हा, आपली याची आत्ता जयंती अकरा तारीखची, बरोबर.
होय, आणि पंढरपूरची महिन्याची माझी वारी.
हा
महिन्याला जाते मी पंढरपूरला.
हा हा हा.
दोन चतुर्मास झाले.
आता किती तुम्ही आता हे चार महिने चालणार का पाच महिने?
अहो जसं नेईल जोपर्यंत चालवत आहे ना तोपर्यंत तुमच्या सोबत.
हा मग तुम्हाला कसं काय सुचलं इकडे यायचं?
देवानं बुद्ध्या दिली. पोरं लाईट नव्हते, बळच आले बाबा.
म्हणजे असं मग
आम्ही फोन घेऊन दिला, बळचाच राम राम आहे.
हा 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 फोन येतो का पोराचा?
मग तो म्हणले त्याला आम्ही तीन तारखेला निघालो, इतकं आलो तो म्हणतो अशी कशी गेली तू, इतक्या पिढनं कशी गेली म्हणत्या.
हा हा हम्म हा हम्म हम्म
म्हणलं त्या आईची कृपा आहे, पिढण्या मी नाही गेले, आई चालू येते मला.
हम्म हम्म हम्म
काय घेऊन चालते म्हणलं काठी.
हम्म
आता हे जर या आश्रम आम्हाला फिरायचं नाही, मला केळं दिली त्या बाबांनी पिकेल आणि ते खाल्ली.
हम्म हा
मी आता पुढच्या आश्रम आरामशीर गाठणार आहे, या आश्रमावर जाणार नाही, टाळायचे.
हा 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 हा
बरं मी बाई माणूस आहे, कुठंतरी चांगल्या ठिकाणी फिरले तिथेही मी भाकर खाऊ शकते.
हा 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 बरोबर.
काय म्हणणं
हे बघा, हा हा पांडुरंगाच्या अकरा, हे बघा पांडुरंगाच्या पायी अकरा दिंड्या केल्या.
आहे? दिंड्या झाल्या माझ्या अकरा पांडुरंगाचं. होय पायी
चला पायी अकरा दिंड्या केल्यात.
दोन चतुर्मास आणि महिन्याची वारी पांडुरंगाची.
हा दोन चतुर्मास. हे बघा, हा हे बघा इथं असं आहे ना परिक्रमावासींसाठी असा रोड बनवून ठेवलाय गाव गावकऱ्यांनी. हे बघा एक नंबर मैया किनारे हा चांगला रोड केलेला आहे.
चांगला केलाय.
रोड बनवत चाललेत पुढे जे परिक्रमावासी चाललेत ना त्यांच्यासाठी रोड आहे ना, हे आहे ना गावकरी लोक बनवतात.
होय जाऊ का रे बाबा, मला नेईल का माया?
गाव हा हा काय
आम्हाला सात आठ दहा महिन्यात जाऊ का आम्ही?
नाही नाही जाणार ना, आम्हाला सहा महिने लागणार आहे आम्हाला.
आम्हाला पण
आम्ही आहे ना रोजच्या वीसच किलोमीटर चालतोय, जास्त नाही चालत.
चांगलं आहे. आमचे सोबती आहे ना अठरा जण चौदा जण पुढे गेले ते, त्यांचा मोठा आधार आहे आम्हाला.
हा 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 हे बघा, हे बघा आता तुम्हाला सांगतो परिक्रमावासी जेवढे परिक्रमावासी आहेत ना त्यांना एक आपला माझा एक स्वतःचा एक संदेश आहे. बघा एवढे ना हे यांचे वय एवढं असून त्या परिक्रमा सहा महिन्यासाठी ना, सहा महिने रोजच्या वीस किलोमीटरच चालणार, पण सहा महिन्यासाठी हे परिक्रमा बघा.
हा
आणि हे परिक्रमा करतात आणि बाकीचे जे रोडनी जे लोक एवढ्या स्पीडनी परिक्रमा करतात त्यांना हा त्यांना काही आनंद हा सर्व सर्व आनंद वाटत.
मी बोलते तिकडं आवाज जाईल का हा माझा? <laughs> बघा मी नाही केली, पांडुरंगाने केली बरं का. या लिखात्याच्या कोणा केली?
हा हा बघा नर्मदे हार, नर्मदे हार, हा नर्मदे हार.
नर्मदे हा. मी करत नाही, नर्मदा करू राहिली.
बघा सर्व. हा.